पारव्याचा तुझ्या मस्त चाली, डौल पारव्याचा तुझ्या मस्त चाली, बंडखोर वारा तुला चीड घाली, धुंद आज डोळे हवा धुंद झाली, गाली तुझ्या ग कशी लाज आली, गाली तुझ्या ग कशी लाज आली, नको दूर जाऊ सखे थांब थोडी, किनाऱ्यास भेटे जशी लाट वेडी, नको दूर जाऊ सखे थांब थोडी, किनाऱ्यास भेटे जशी लाट वेडी, तुझी पापनिका झुके आज खाली, तुझी पापनिका झुके आज खाली, घडी मिलनाची तुषारात नाली, धुंद आज डोळे हवा धुंद झाली, गाली तुझ्या ग कशी लाज आली, गाली तुझ्या ग कशी लाज आली, कशी लाज आली, कशी लाज आली.
झुके आज कशी लाज आली, ही लाज आली, ही लाज आली. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Talk18 Marathi आणि आजच्या ग्रेट भेट या कार्यक्रमामध्ये आपल्या भेटीला आहेत मल्ल सम्राट, एक रणझुंजार व्यक्- व्यक्तिमत्व रावसाहेब आप्पा मगर. खरं तर कृषी आणि कुस्ती याचं करेक्ट समीकरण बघायला ज्या गावामध्ये मिळतं त्या मगरा निमगावच्या गावामध्ये आज आपण आहोत आणि आपल्याबरोबर आज रावाप्पा आहेत. अ, आप्पा, आमच्या Talk eighteen मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
स्वागत.
अ, आपली थोडक्यात ओळख करून द्या चॅनलला.
मी रावसाहेब विठोबा मगर, मुक्काम पोस्ट निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आपा, खरं तर तुम्ही मल्ल सम्राट आहेत, खरं कुस्तीची आवड कशी तुम्हाला प- लहानपणापासून मिळाली?
माझ्या घरात व वडिलाला वाटायचं की मनुष्याच्या शरीरा शरीरात बळ असावं. शरीरात बळ असलं का आयुष्यात सगळ्या गोष्टी मिळतात. म्हणून खाणं पिणं व्यवस्थित होतं, शारीरिक कष्ट होता. जमीन आहे एवढीच होती, पण शारीरिक कष्ट असल्यामुळं सगळं जेमतेम भागत होत. त्याच्यात आमचे थोरले भाऊ, आमच्या आजोळाला गाराकुल्याला कुस्तीचा नाद असल्यामुळं आमचे थोरले बंधू व्हाईस चेअरमन नानासाहेब मगर यांना कुस्तीचा छंद जोडला आणि तिथून पुढं थोडा जमिनीचा वाद लागल्यानंतर कुस्ती अपुरी राहिली. अपुरी राहिल्यावर मला हनुमान हान मार करून शाळेत घालवलं आणि शाळेत अभ्यास चांगला असताना सुद्धा कुस्तीकडं वळवला वळवलं मला भावानी. खाणं पिणं घरी चांगलं होतं. माझी आई पैलवानकीच्या घरातलीच होती, त्यामुळं त्याला सगळं खुराकाचं माहित होतं.
आपा, तुमच्या या कुस्ती क्षेत्रातलं गुरु कोण होतं?
माझ्या कुस्ती क्षेत्रातला फक्त माझा माझे थोरले भाऊच गुरु दादा, नानासाहेब दादाच माझे गुरु.
दादा.
घरातच बाळकडू मिळालं हो कुस्तीचं. तिथून पुढं दोन तीन मुली होस तर मला पकड देत होते भाऊ.
पहिलं मतदा मैदान कुठलं मारलं तुम्ही?
मैदान खे खेडेगावात चांदापुरी, कुठं गाव, कुठं यशवंतनगर, ही मैदान आमचे पाच रुपये, चार रुपये, दोन रुपये. पैसे नव्हते त्यावेळेला, पण नाव होतं त्यावेळेला.
पहिली कुस्ती जिंकल्यावर कसं वाटलं तुम्हाला?
आता पहिली कुस्ती जिंकल्यावर मला वाटलं की आता आपण सुद्धा काहीतरी पैलवानकी झालो. रोज मार खाल्ला आणि त्याचं कुठेतरी प्रायश्चित्त मिळाल्यासारखं, मळवल्यासारख्या ठिकाणी आबा पैलवानाचं गाव, महाराष्ट्रातला मोठा पैलवान आबा पैलवान, त्यांच्या गावात दोन रुपयावर कुस्ती मारली. तिथून पुढं पिलीवला चार रुपये, पाच रुपये, दोन रुपये कुस्त्या मारत गेल्यावर आपण बी पैलवान झाल्यासारखं आणि होणार असं वाटायला लागलं.
वाटायला लागलं. खरं तर पहिल्या सगळ्या लोकांच्या हालाकीच्या परिस्थिती होत्या त्यावेळेस आर्थिक, सामाजिक अशी काय अडचणी आल्या का कुटुंबाकडे?
अडचणी काय नव्हत्या, कारण माझ्या तिन्ही बहिणी, दादा, आई वडील सगळी जण आम्ही मिळून शेती करत होतो. आणि त्यावेळेला साधा प्रपंच होता.
अडच
सगळ्यांनी कासुट घालून स्त्रियांनी काम करायचं, आम्ही दारी धरायची, आम्ही दादाला मदत करू लागायचं. आबा जरी काय करत असलं तरी वडील आमचं देखरेख करायचं नुसतं, कुठं काय केले पोरांनी, बोलत नव्हतो कोणाला, पण काय केलंय पोरांनी एवढंच बघायचं आणि आपल्या गावात दोन तास चार तास राहायचं निघून.
त्यावेळेस तुमचं रोजचं रुटीन कसं असायचं, म्हणजे व्यायाम, आहार?
आम्हाला पाटाचं उठवून बाकीचे गडी जवळजवळ सोळा बैल होती, आठ गडी, आठ गडी बी खेळगडीच होत. दादावर पकड करायचं मजानं. आणि दादा असं बसलेलं असलं तरी आम्हाला दादाच्या जवळ मेहनत मारायला लावायची. दादाची मेहनत मारू होतो सकाळी सात वाजता शाळेला, आईनं एक पदार्थ कधी चार दिवस दिला नाही. चार दिवस नुसतं दूध प्यायचं, चार दिवसांनी नुसतं दोन अंड्याचा आमलेट खाऊन शाळेला यायचं, चार दिवसानं नुसतं चिकच खायचा, चार दिवसानं नुसतं काय आठवण, चार दिवसानं नुसतं शिरा खायचा, चार दिवसानं उपीट खायचं.
व्यायाम कसा असायचा?
व्यायाम काय नको म्हणतो तो व्यायाम बास म्हणायच पाळी यायची, एवढं व्यायाम करून घ्यायचं लहानपणी. भाव आमचे गुरु.
तुम्हाला आप्पा मल्ल सम्राट ही उपाधी पदवी कोणी दिली आणि ती कशी मिळाली?
मग काय झालं पुढं, आता लांबली ती पदवी. माळशिरसला गेलो बाजीराव देशमुख वस्तादकडं, पोरं तिथं होती त्यांच्याकडं, आमच्याकडलं पैलवान सगळं बाद झालं, आम्ही त्यांना हरवत गेलो, त्यामुळे त्यांनी मध्ये आधीच कुस्त्या बंद केल्या.
थांबवलं.
माळशिरसला गेल्यावर तिथून नारायण हांगे पैलवान आले. पैसे नव्हते. आज नारायण पैलवानची कुस्ती जर लागली असती तर लाखोतनं पुढे गेले असते नारायण हांगे सोनारी. सातशे रुपयाला साधू गुंजाळची ती नगरला कुस्ती ठरली, म्हणून नारायण हांगे माळशिरस आले. तसे नारायण हांगे लवंगलात पैलवान झाला, जालिंदर चव्हाणाच्या लढतीला आणलं होतं. मग आम्ही सगळी त्या नारायण हांगेच्या लढतीला भिवून माळशिरसवाले सगळी कोल्हापूरला गेलो. आमचे दादा म्हणायचे राहू द्या तुम्हाला पकडीला चांगला पैलवान आहे असं तसं. कोल्हापूरला गेल्यानंतर ते सीताराम निकम, रंगा ठाणेकर, सखाराम बजाग हे आम्हाला तिथं मिळाले. तिथून ते जिकडे तिकडे गेले, लग्नाचं वय झाले, सीताराम मोठा पैलवान. मग ती गेल्यानंतर मी गंगावेसला बिराजदार पैलवान, रुस्तुमी हिंद हरिश्चंद्र बिराजदार, गणपतराव खेडकर, दीनानाथ पैलवान यांच्या सानिध्यात आलो आणि आम्हाला सहकार्य चांगली मिळाले. कष्ट करणारी पोरं आप्पा कदम, भाऊकांना पाटील बेळगाव, सुरेश डोकरे बेळगाव, संभाजी आसगाव, नामदेव मोळे, टोपन्ना गोदगे, गणपत खेडकर, महा डबल महाराष्ट्र केसरी, ही यांचं मार्गदर्शन लावून आमची कुस्ती फोफवत गेली. आणि मग गावात आलो, कुस्त्या मारल्या इकडे तिकडे, नाव झालं कुस्तीत. पण आता शारीरिक थोडा आजार लागला, आता कुस्ती बास म्हणलं करायची. म्हणल्यानंतर दादा सरपंच असताना गावात तालीम बांधली नाही. काय गावाचा त्यावेळेला विरोध असेल, बांधली नाही म्हणून स्वतःच्या वड्याला दोन किलोमीटर मध्ये सगळ्या जांभळीच होत्या, ती लाकडं तोडली आणि एकोणीसशे माझ्या कल्पना सत्याहत्तर ला ह्या जुन्या वाडीत तालमीची स्थापन केली. सगळं लाकडं बिकडं काय कापून आणून, आणि एवढी पोरं जव मिळाली आली, कारण आपल्याकडे कडक शासन कुस्तीत, कारण आपला गुरुच तसा कडक घरचा होता, तसं पोरासनी तात्पुरता तास दोन तासासाठी कडक, परत चेष्टा करायची, गोष्टी सांगायच्या.
जुनी तो होते. हा. मजा मस्ती सगळी असायची.
त्यामुळं आमची तालीम पुऱ्या महाराष्ट्रात उदयाला आली.
हो.
पोरं चांगली म्हणून मला जवळ्यातनं शशिकांत शिंदे आले. गरीब परिस्थिती होती, कोरडवाहू शेती, खेळणं चांगलं. आमच्यात आता जो महाराष्ट्र केसरी झाला छोटाराव मगर, दोघांची कुस्ती ना नसदा लाव लावून बघायची तालमीत, कबुतराच्या भांडणासारखी कुस्ती दोघांची व्हायची.
<chuckles>
पण घरची परिस्थिती नसल्यामुळं तो घरी गेला.
थांब घरी.
घरी गेल्यानंतर तो मुंबईला जाऊन पी एस आय झाला.
बर.
पण ती तालमीतल्या लाल मातीची आठवण निमगावच्या ठेवून तो फार मोठं गावात कुस्त्याचं मैदान भरवायला लागले दोघं बाबा, श्रीकांत देशमुख आणि शशिकांत देशमुख. सतपाल येणार, करतार येणार, आंधळकर पैलवान येणार, मारुती माने येणार, महाराष्ट्रातले सगळे मोठे पैलवान येणार. आणि त्याच्यातच आयला आपल्या आप्पानं कुस्तीसाठी महाराष्ट्रात फार मोठं योगदान दिले. रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचा कुस्ती राजपंच झाला. आपण त्याला कुठंतरी आज करतारला, सतपालला, आंधळकरला, माने पैलवानला, दुराजारला, खिट खिटकरला तोळ्या तोळ्याच्या अंगठ्या घालतोय, त्याच्यापेक्षा आपल्याला सुद्धा काहीतरी दिलं पाहिजे आपल्या मैदानात.
दिलं पाहिजे.
म्हणून तिथं मल्ल सम्राट पदवी आणि एक लाख रुपयाचं बक्षीस त्या दोघा बाबांनी सा म्हणजे जवळ्याला मिळालं.
सांगोल्यात मिळालं. जवळ्याला मिळालं.
मी सांगोल तालुक्यात जवळा आला.
हा.
तिथून पुढं पोरासनी बी राहोटी राहोटी लागली, कारण चांगले पैलवान कमी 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 होत गेले.
खेळायचे.
माझंही लग्न सत्याहत्तरला झालं. जरा लक्ष दिलं, पाकच तालीम बंद झाली.
अरे बाप.
मी तालमीकडे आता पंचवीस वर्ष सोडून दिलं. पण महाराष्ट्रातली कुस्ती सुधारावी म्हणून मला प्रत्येक गावातलं आमंत्रण येतं, कुस्त्याचा फड एवढ्या पैशात आमचा चांगला करणे. मला तरी पाकिट असतंच हो.
पण प्रत्येक गावातलं आमंत्रण महाराष्ट्रातले असतं.
हो, आम्ही बघतोच तुम्हाला आमंत्रण सगळ्या कुस्तीच्या फडावर तुम्ही असताच.
हो हो हा हा
खरं तर आप्पा तुम्ही कुस्त्या खेळल्या, पण असा कुठला पैलवान तुम्हाला लागला की ते आव्हानात्मक ठरला, असा कुठं एखादं नाव आहे का त्याचं?
आहे की
आव्हान देणारा?
नाही, आव्हान देणारा पैलवान झाला, त्याच्यावर दुसऱ्यांदा विजय मिळवला.
हा.
एक आमच्या बरोबरच पैलवान उठला धनगरवाडीला,
हम्म.
माढा तालुक्यात धनगरवाडी, तिथं पैलवान महादा, महादा धनगर महादा म्हणून चांगला पैलवान होता. आणि आमच्या वेळेला चांगले पैलवान होते. विलास इलास इलाई म्हणून एक मुसलमानाचा पैलवान होता, वामन उबाळे होते, भाऊ वरवडकर होता. भाऊ वरगड वरवडकरानं इलायला मारल्या म्हणल्यावर न माहित होता माझे मामा गाराकोलेजे यांनी मला टेंभुर्णीच्या फडाला नेलं. नेल्यावर पंचायत लागून त्या भावसाहेबची माझी कुस्ती केवढ्यावर लावली, शंभर रुपयावर. त्याने माझी तब्येत बघून काय केलं आणि मीही इलायला पाडले म्हणून मी बी त्याच्यावर काय चढाई केली नाही. त्याच्यावर त्याची माझी कुस्ती जवळजवळ चार वेळा झाली. त्याच्यात त्याला मी दोन वेळा पाडलं. वरवडचा भाऊसाहेब पाटील चांगला होता, आहे अजून जिवंत.
बर.
त्याच्यानंतर सालशेला दोन पैलवान होते वडराचे, हनुमंत पैलवान आणि दुसऱ्याचं नाव आठवना, तो पैलवान एक धाकटा पैलवान धाकटा.
हम्म.
त्यानं मला माळूला एक दोन मिनिटातच पाडलं मोडून
अरे बाप, आपले ह्या माळुंगला
माळुंगला. भागात कस काय पडला काय पडला, आता थोडं लबाड बी बोलावं लागते. दादासनी म्हणलं पायाखालचा ढेकूळ निघून गेला आणि म्हणून मी पडलो.
<laughs>
आणि लगेच वेळ मारून नेले आणि लगेचच गेलो कोल्हापूरला.
वेळ मारून नेली.
पण माझ्यावर बी टपूनच होती कमाल. माझी चार पाच वेळा कुस्ती झाली लुमेवाडीत. तो गेला, जगाला सोडून गेला, त्याला मी गावातच पाडलं.
हो. हं.
त्याच्यावर आता त्याला बी मानणारी लोक, मला बी म्हणलं का शंभर वेळा त्याची माझी कुस्ती कुठं कोणी नसलं का दोघांचीच लावायची आणि बंद व्हायची. परत देवा पटेल चांगला झाला आमच्या वेळेत. एकदा देवा पाटलाला पाडला, परत देवा पाटील आमची कुठेही कुस्ती दोघांची. परत हनुमा वाघमोडे नवीनातला चांगला झाला, चार वर्ष खेळला, कुठं हाताला हात द्यायची कुस्ती बंद.
बर.
त्याच्यानंतर मी चांगला होत गेल्यानंतर जुजो निग्रो, अग्नेल निग्रो, महिपत केसरी कोल्हापूर यांच्याबरोबर चांगल्या कुस्त्या झाल्या.
बर.
हिरामन बनकरबर कुस्ती झाली माझी, दामू मंडल्याबर कुस्ती झाली, मोठ्या जोडीतले पैलवान.
जोड्या.
अफसरची माझी पाच वेळा ईर्ष्येची कुस्ती झाली. लोक बघायचे आज अफसरची, अफसर शेख पुळूच पैलवान, अतिशय धाडसी पैलवान, पुरा कर्नाटक त्याला भेट होता आणि महाराष्ट्रात सुद्धा त्याला भेट होता अफसर शेख.
बर.
त्याची माझी पाच वेळा कुस्ती झाली. त्याच्यानंतर वडवरकराला पाडल्यानंतर दगडू वडर सालशाचा तो त्या महादा धनगरला लढतीला धनगरवाडीला आणला. आणि इथून दादांचा आमचा दोस्त होता नगरकर कापड व्यापारी टेंभुर्णीला, टेंभुर्णीला द्यावा ह्याला काय नाव ती
गाराकोली म्हणला होता नाही.
बोशेच्या पलीकडलं गाव करकमला, करकमला चार कुस्त्याच फड असतात वर्षात.
करकंब करकंब. बर.
त्या नगरकरांना दादाची दोस्ती असल्यामुळे बोलवून अडीचशे रुपये कुस्ती लावली. कुस्तीला पैसे लय नव्हतं पण रुबाब होता त्यावेळेला कुस्ती.
हम्म.
महादा धनगरची माझी कुस्ती लागल्यावर धनगरवाडीचा महादा मी त्याला पाडला. सगळ्यांनी कल केला ना महाद्या चांगला आहे, भाऊसाहेबला पाडला, इलाज खेळना, ती हनुमा वडर खेळना. मग धनगरवाडीच्या त्या महादाला पाडलं करकमला. करकमला पाडल्यावर घरी त्या नगरकरांना जेवाय घातलेला का दादाला घेऊन पाहिजे होतं. आणि त्यानं पदरचं शंभर रुपये दिल्यावर एका दमात साडेतीनशे रुपये मिळाल्यावर कुस्तीत लयच पैसे मिळतात म्हणून अजून जोमानं कुस्ती जोमानं कुस्ती चालू केली.
हा.
मग मला बदला घ्यायचा होता त्या दगडू वटाराचा चालशेच्या.
बर. हम्म.
मी कोल्हापूरला निघून गेलो का त्याची माझी कुस्ती शरद पवाराचं कोणचं गाव ते काटेवाडी, काटेवाडीला कुस्ती श्रावणातल्या शेवटच्या शनिवार लावली.
अ, आपलं काटेवाडी.
खेळतो म्हणलं काय हरकत, ती गाळ पडलेली तू उन्हाळ्यात.
हं.
मी त्या दगडू वडरला तिथं पाडलं का मी मोठा पैलवान झालो असं वाटलं. महाराष्ट्र केसरीला खेळायला लागलो, दुसरा तिसरा नंबर येतोर जीव जिकरीला याचा, कारण आमच्या वेळेला प्रत्येक जिल्ह्यात पोरं चांगली होती. आजकाल पोरं चांगली नाहीत. पैलवानला दिवस चांगला आहे तर पैशातनं, पण पैलवान चांगला होईना झाला.
खरं.
म्हणून आमच्या तालमीकड सुद्धा मी गेलो नाही वीस पंचवीस वर्ष.
तर मित्रांनो, आज आपण ऐकलं राव आप्पा मगर यांच्या कुस्तीच्या अंगातला प्रवास, त्यांची मेहनत आणि त्यांनी गाठलेली उंची. पण इथवर पोचताना त्यांच्या आयुष्यात काय अशा घटना घडल्या ज्या त्यांच्या जिद्दीला नवीन वळण देऊन गेल्या. त्या घटना काय होत्या, त्यामागचं खरं रहस्य काय, हे जाणून घेण्यासाठी पहा मल्ल सम्राट राव आप्पा मगर यांच्या प्रवासाचा दुसरा भाग. तर लवकरच टॉक एटीन मराठीच्या दुसऱ्या भागाची प्रतीक्षा करा. धन्यवाद.